तुम्ही बसा की घरी निवांत आणि वरनं अजून मलाच बोला. हा, जनाला नाही मनाला उईस तरी काय वाटलं पाहिजे. अजून तुमच्या भावाचा घरातनं पाय म्हणून निघला नाही. हा, बायको गेली आहे लेकरू घेऊन, नवऱ्याला बी काळजी नाही. गेली आहे भाऊजाची, भाऊजाच्या काय होईना ना गेली आहे घरात तर गेली आहे का काळजी? भाऊज गेलेली तर काळजी नाही त्यांना बी. हा, आणि दिराला तर काय बोलूच नका मग. दिरा आधीच तर मला काय नाही ती नाही ती बोलतो या. हा, कसं बोलावा आणि कसं करावा ह्यांना नाका ती नाही कळत नीट. मला शिकवते ती आसन तसन तसन आसन. मेन म्हणजे साऱ्या जास्त ताईला मेन बुद्धी नाही म्हणलं तर चालेल. मी येड्यागत मागं तिचे फिरते आणि ती पुढं कुठं पळती या, ताळमेळ लागना. मी एका कोपऱ्यावर ती एका कोपऱ्यावर हिंडती येईन, घरी बसली ती आई ती आई तर बसायला काय, घरी बसून आई तर खायला बोलायला काय नाही. अजून त्यांचंच कष्ट भरपूर आहे, घरचं करते ती ना. माणसं गेली तर गेली कायमची, माणसापेक्षा कामाला जास्त महत्व. कुणाला कधी कधी कुठल्या गोष्टीला महत्व द्यावं ती सुद्धा त्या माणसासने कळत नाही. कामाच्या टायमिंगला द्या ना कामाला महत्व, पण माणसं बिनसं सोडून पाक किंमत नसल्यासारखं करते ती. माझं डोकं मेंटल व्हायची वेळ आली. करते एवढं त्या जावासाठी, जावाला सुद्धा माझी कदर नसल्यागत करायला लागली. हा, मी येड्यासारखी तिचा रस्ता हुडकत पळती या आणि ती माझी ती पुढं पळते चार हात माझ्यापासून लांब. अगं कशा पाय एवढं खेळ करायला लागली? 2 दिवस झाले मी बी बाहेर आहे, तरी तुला बी काय समजेना माझं. म्हणजे येऊन जाऊन मीच मेंटल, माझ्याच टकुरीवर परिणाम झाला या. तू पुढं पळते मागणं तुला धरायसाठी मी पळते आणि तू काय माझ्या हाताला लागायची दिसेना. तर डोकं मेंटल व्हायची पाळी आली या. इकडं गाडी आहे त्या, इथं बोरीची बाग दिसते एक, इथं जावा म्हणते या. उतराय बी येत नाही इथं. मस्त बोरीची बाग आहे, बोर आहे ती, कुठनं जावा तरी इथं खायला लेकराच्या हातात 2-4 बोरं दिल म्हणलं तर डबऱ्यात आहे सगळं. समध्याने परीक्षा घ्यायची घरातल्याने ठरवली. पोरगी घेऊन मी कशी बाहेर राहते ते माझं मला माहिती. काय जायला वाट नाही. आणि पैसा किती दिवस पुरतोय वारीला? हा, किती बी रुपये आणा, एकदा घर सुटलं का पैसा दाडला धराय पुरणा.
आली बोरीची बाग दिसली म्हणून. काय इकडे जायला बी सोरसर आहे नाना होती बोरं तरी. लेकराला खायला दोन चार बोरं आणावती म्हणलं. वैतागाला आपल्या पोटात अन्न नसलं तर चालतंय, पण लेकराला लागतंय की. आईनं दिलेला पैसा ह्या लेकरासाठी ठेवला. मस्त गाडीने हिंडली एक दिस, काय कळना मला गाडीने हिंडून बी, म्हणून हिच्यासाठी मी पैसा ठेवलाय. इथं हाय खालनं वाट ह्या बोरीपाशी जायला दोन चार बोरं बघती गावते ती का. काय करू हा, कोणतरी येऊन अजून म्हणायचंय बाय कशाला बोरं न्यायला आली आहे. भ्या वाटतंय अजून. मी कधीच नवा लेकरासाठी पहिल्यांदा धाडस केलंय. कुठं बोरं तर हाय ती ह्याला, कुठं काय. तिकडून वरनं दिसत होती पिवळी पानच हाय ती वाटतं. ते एक बार दिसना इथं आली तर पानच हाय ती काय की झडली बोर बोर बी बोर असल्यासारखं दिसलं. इथं हाय ती आंबट बोरीला, ह्याचीच धरती बोर घेते ह्याचीच आता. आणि बसीत हो का ही बोर आहे ती ह्याला बारकी बारकी आहे ती. कोणतरी यायचं अजून. लय आंबट आहे ह्याची. थांब त्या पड्याला बुरीला हाय पिशवी राहू दे तुझं. या बर इथं आहे. धर. काय करायचं, वैताग घेऊन गेलाय बघा. जीवन नको नको वाटायला लागले. तर एक बार बी घावायला खायला घावं नाही तर दाडला सुद्धा. माणसं येते ती वाटणे अजून काय तर म्हणायची, कुणाची हाय बागन कुणाची नाही कुणाला. अजून मलाच काय तर म्हणायचं का. इकडून गाडी गेली बघा, गेली लांब गेली, इकडून गेली चार चाकी काळ्या कलरची. भ्या वाटतंय व लोकाच्याला हात लावायचा बी. काय करायचं, पोट हाय राहतंय का. काय म्हणते ती म्हणते आता. हे का माणसं अजून वाटण या लागले ती, या भ्या वाटतंय. बिचारे आली एक चालत अजून कोणतरी. धर चल बाया निघूया आपण इथनं. दोन बोरं पुरी पुरती घेतली बघा. निघते आता मी आपली इथनं. काय करायचं, बोर दिसली वाटेला म्हणून आली.
खातंय की हो का लेकरू, दिसलं का? हातात धर आणू पडेल. दोन बोरच गावले, काय गावलं बी नाही एक बार. काय करायचं, नुसतं माणसाने डोकं खाऊन टाकलं. या दिसली बोर म्हणून आली इथं वाकडी होऊन. तुमची आहे का मावशी ही बोर? व नाही का? दिसली वाटाने जात जात म्हणून म्हणलं पुरीच्या हातात दोन बोरं द्यावीत म्हणून आली व.
घ्यायची कुठला?
मी लांबची आहे बघा, तिकडं माझं गाव आहे सांगोल्या तालुक्यात.
हा, मग इकडं कोणीकडं आला?
हा, ते माझी जाव गेली रुसून.
हा.
आणि घरातली माणसं काय नवरा दीर हाय, ती बी काय हुडकाय जायची तर जाऊ दे म्हणते ती या.
हा, मग आता आणि तुम्हाला अशी कुठं हुडकाय मिळायची ती आता?
लेकरं ही दोन घरी ठेव. आणि मस्त एसटीनं 2 दिवस गेली, पण वाटाने बी अशी एसटीनं जाऊन बी गावना. ती कुणाच्यात एक दिवशी जाती या, काम करतीय खातीया, कुठं तर रस्त्याने हिंडलेली दिसतीय.
लेकरं बाळायची का?
नाही एकली झाली या, लेकरं बाळ घरी जायते.
पण तिला लेकरं बाळायची का?
मला बी हायत्या की 2-3 तीन पुरी हायत्या मला.
आणि तिला
तिला एक पोरग आणि एक पोरगी आहे.
मग का गेली?
मग ती माझ्यापाशी ठेवून गेली आणि 4-5 दिवस मी बी घरी बघितलं, येते का माहेरला जाते का, माहेरला बी गेली नाही.
माहेरला आहे का? मग त्यांची लोक हुडकत नाहीत का?
काय आता माहेरची बी गरीब आहे ती व करून खाते ती, लोकांच्यात कामावर राहिली ती. ती ह्यांनाच नवऱ्याला मला दिलंय सांगोल्या तालुक्यात, तिकडं लोटवाडी घसबाजी आहे म्हणून तिकडं दिलं या.
आणि तुम्हाला दिलंय कुठं? हं,
आणि जाऊ बी माझ्याच नाते लागत आहे, टेंभुर्णीची आहे, तिकडं बी गेली नाही. आणि कुठं मला बी जायचं कळना, माहेर माझं काही इथं आहे शेटफळ.
शेटफळ.
हा,
अगं बाबा, मग माहेर जवळ आहे की मग तुम्हाला.
आणि मी गेली माहेरला परवा दिवशी, पैसे घेतला ऐकून 1000 रुपये.
हं, हं.
एसटीनं फिरली फिरली, कुठं दिसते का एसटीतनं हुडका येतोय.
तसं कुठलं भेटते? असं भेटत नसते मग ती मोबाईल तिच्याजवळ असला.
मोबाईल हाय पर फोन उचल नाही. ते असं काय असं हिडीव करते या आणि टाकते, हिथं काम केलं आणि हिथं पोट भरलं, पण नेमका ठाव ठिकाणा सांग ना ती अशी करते या.
पण तिनं इथं जर काम केलं म्हणलं तर असं
पण ती माणसं बी दिसेना ती कोण होती आता, कोण माणसं आहे ती बी दिसेना ती. आणि अनोळखी कुठं असतील तिथं जाते, पाहुण्यात नातलगाच्यात कुठं जाई नाही ती.
अवघडच आहे की. जात नाही.
काय करायचं?
अवघडच आहे बाय मग कसं.
आणि पैसा आणलेला ते बी एसटीला हे उडलं, आपल्याला एक होतंय पण लेकराला दूध हे लागतं, त्यासाठी पैसे थोडं ठेवले आता या. का करायचं? आणि नवरा दीर अजून मलाच म्हणते ती हिला हिंडायच्या नादानं गेली का हुडकाय गेली म्हणते ती मलाच.
मग काय तर अवघडच आहे किंवा.
हा, सासू नाही हिन हाय, वाईट वाटतंय व, मोठी जावाय माझी ती. कधी तिनं बाहेरची दुनिया बघित नाही, पण ह्या वेळेसच त्यांनी घरच्यांनी मजबूर केलं जा निघून म्हणून जरा जरा दिरवडून काढत होता.
लय अवघड आहे बाय मग.
काय करायचं, लय वैताग झालाय.
मग तिने आपल्या आई बापापाशी जायचं. आई बाप आहे तर म्हणल्यावर काय त्याला करून खायचं.
जायचं का नाही? हा, मग ती आई बापाकडे जात होती तर काय टेन्शन नव्हतं बघा.
हा, मग राहू बापडीचं काय 4 दिवस राहील, महिना राहू, 2 महिना राग शांत झाल्यावर अजून आली असती माघारी.
4 रोज 8 रोज काय आई बाप समजून सांगितलं असतं. आणि लेकरं बी ह्यांनी घरच्यांनी दिली नाही ती, आणि ती लेकरं घेतल्याशिवाय कधी गेली नाही. पण ह्या वेळेस लेकरं नका दिना ती म्हणून गेली एकलीच. चालत पैसे बी दिले नाही तर घरच्यांनी, मोबाईल तेवढा नवऱ्यापासला हिसकून नेलाय तिच्या तिनं.
मग कसं वाटत
मोबाईल तिच्याकडे नव्हता, माझ्याकडे तेवढा हाय मोबाईल, समध्याकडे हाय तर तिच्याकडे नव्हता मोबाईल. तर नवऱ्याचा इसकून नेलाय तिने. काय करायचं, लय डोकरीला टेन्शन झालंय बघा.
तुम्हाला असं नाही सापडणार इथं, म्हणजे इथं कामाला आहेस म्हणून सापडलं होतं का?
नाही मग असं वाटतं ह्या सडकाने कुठल्या तर व्हिडिओ केला काय की तिने इथला दाखवला काय की असं वाटलं मला.
हं.
व ह्या सडकाने चालली होती मी, पण पोरगी बोर दिसली म्हणलं पुरीच्या हातात एखाद्या वरनं पिवळी पान आहे ती बोरासारखी दिसली मला.
हं.
पण आता आली तर कुठं दोनच बोरं गावली.
झाली असते ते.
हा जाऊ दे आता, मोहर कुठं तरी मला बघितलं पाहिजे.
ते मग लय
काय करायचं, 2 दिवस झाला अशीच आहे.
असं तुम्हाला
काल एका मावशीच्यात रात्री मुक्काम केला या. ती आता मी बी असंच व्हिडिओ बनवून टाकते या, मग ती एखादी मावशी वळखते मला, ते व्हिडिओ बघितलेलं.
तसं नाही सापडणार. हा, ते
हा राहावा इथं हे म्हणते ती या. पोरगी हाय अंधारचं कुठं जायचं. मग एका मावशीत रात्री तिकडं टाकला होता मुक्काम, आज इकडं आली. अशी म्हणलं जावा असंच इकडं मस्त तिकडं त्या टेंभुर्णीकडे जाऊन आली या. पण जायचं धाडसून तिच्या आईपाच्यात गेल्यावर काय म्हणते ती.
असं नाही, ती कसं आहे, ती जर मोबाईलवर आता तुम्ही इथं आहे, तुम्हाला ती जर म्हणली बाय मी इथं आहे, तर ती जर म्हणले तर तुम्ही तिथं नेमकं जाऊ शकता तिथं.
हा सांग ना ते सांग बी ना, आणि फोन बी उचलना लागला का फोन स्विच ऑफ करून ठेवती या. आणि मला म्हणती येऊ नको माझ्या इकडं, तुझी तुझा पोरगी घेऊन म्हणती माघारी. आता मी बघायचं नाही, नवऱ्यानं बघायचं नाही, दिरानं बघायचं नाही, ही अशीच कुठवर हिंडत बसायची लोकांच्या.
हा, मग तुम्हाला असं सापडणार नाही हो मग.
काय करायचं, मला लय टेन्शन आलंय बघा. मावशी टुकूर जाऊ का अजून, काय मला कळणार, टुकूर हालायला लागलंय माझं. कोणीकडे बघू कोणीकडे नाही, एक रस्ता आहे का बघल तिकडं चौकट रस्ता जायचं.
ती ती कसं आहे, तिचं जर माहिती असेल कुठं असेल तिथं, तर तिथं तुम्ही लगेच जाऊ शकता. असं तुम्हाला कधीच सापडणार.
तर कशी माहिती आणि ती कुणाला माहिती बी लागू देना झालं या. काय करायचं, येड्याचं गाणं झालंय लय, काय करायचं.